शिवलीलामृत पोथीतील पंधरावा अध्याय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या अध्यायाचे मुख्य महत्त्व म्हणजे याला शिवकवच असेही म्हटले जाते. हा अध्याय नियमित वाचल्याने संकटांपासून रक्षण होते आणि मनातील भीती दूर होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. येथे या अध्यायाचा थोडक्यात सारांश आणि त्याचे महत्त्व दिले आहे. पंधराव्या अध्यायाचा सारांश, समरी. या अध्यायात प्रामुख्याने ऋषभमुनींनी राजा भद्रायूच्या पुत्राला दिलेल्या उपदेशाचे आणि शिवकवचाचे वर्णन आहे. कथानक: राजा दशारचा पुत्र संकटात असताना त्याला ऋषींनी शिवाच्या सामर्थ्याची जाणीव करून दिली. त्यांनी त्याला एक संरक्षक कवच, मंत्ररूपी कवच दिले, ज्याला शिवकवच म्हणतात. सामर्थ्य: या शिवकवचाच्या प्रभावामुळे शत्रूचा पराभव होतो आणि सर्व प्रकारच्या व्याधी, भीती आणि बाधांपासून सुटका मिळते. भक्तीचा महिमा: या अध्यायात भगवान शंकरांच्या विविध रूपांचे वर्णन करून त्यांचे स्मरण कसे करावे हे सांगितले आहे. अध्यायाचे विशेष महत्त्व, सिग्निफिकन्स. हा अध्याय वाचण्याचे काही विशेष लाभ शास्त्रात सांगितले आहेत. एक, संरक्षण. प्रवासाला निघताना किंवा कठीण प्रसंगी हा अध्याय वाचल्यास संरक्षण मिळते. दोन, मानसिक शांती. ज्यांना भीती वाटते किंवा विनाकारण चिंता सतावते त्यांच्यासाठी हा अध्याय रामबाण उपाय मानला जातो. तीन, संकट निवारण. कोर्ट कचेरीची कामे किंवा शत्रूचा त्रास असल्यास पंधराव्या अध्यायाचे पारायण लाभदायक ठरते. चार, आरोग्य. शारीरिक व्याधी दूर होण्यास मदत होते. वाचनाचे नियम. हा अध्याय वाचताना शक्यतो स्वच्छ कपडे परिधान करून देवासमोर दिवा लावून बसावे. पूर्ण श्रद्धेने आणि शांत चित्ताने वाचन करावे. जर तुम्हाला पूर्ण पोथी वाचणे शक्य नसेल तर केवळ या पंधराव्या अध्यायाचे वाचन केले तरी विशेष फळ मिळते असे म्हटले जाते. टीप: शिवलीलामृताचे पूर्ण फळ मिळण्यासाठी दररोज एक अध्याय वाचण्याचा नियम उत्तम असतो, परंतु पंधरावा अध्याय हा स्वतःमध्ये एक सिद्ध मंत्र मानला जातो. तुम्हाला या अध्यायातील विशेष ओव्यांचा अर्थ जाणून घ्यायचा आहे की संपूर्ण पोथी वाचनाच्या पद्धतीबद्दल माहिती हवी आहे?